चारित्र्यावर संशय घेऊन पत्नीचा खून करणाऱ्या नराधम आरोपीला दिनांक वीस मे रोजी जिल्हा सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा व सोळा हजार पाचशे रुपयाचा दंड ठोठावण्यात आला आहे. त्रिशरण चौकाजवळील स्मशानभूमीजवळ असलेल्या जगदंबा नगरात महिला वय पस्तीस वर्ष ही आपल्या आईवडिलांकडे तीन मुलींसह राहत होती. दोन हजार अकरामध्ये आरोपी गजानन विश्वनाथ जाधव राहणार जालना यांच्यासोबत रीतिरिवाजाप्रमाणे लग्न झाले होते. लग्न झाल्यानंतर सदर लग्न संबंधापासून आरोपी गजानन पासून महिलेला तीन मुली झाल्या होत्या. परंतु आरोपी गजानन हा नेहमी पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तिला मारहाण करीत होता व शारीरिक व मानसिक छळ सुद्धा करीत होता. महिलेचे वडील सुरेश तायडे हे नेहमी महिला व आरोपी गजानन यांना समज देऊन नांदवावयास पाठवत होते नांदावयास पाठवत होते. सतत सततच्या त्रासामुळे कंटाळून महिला अंदाजे एक ते दीड महिन्यापूर्वी दोन मुलीसह माहेरी आली होती. काही दिवसात तिचा पती आरोपी गजानन हा जालन्यावरून BULDHANA येथे आला व रात्री जेवण करून फिर्यादीच्या घरी अर्थात सासरी मुक्कामी थांबला होता. नऊ ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास मुलांचे वडील सुरेश तायडे व त्यांची पत्नी व मुलगी ही बुलढाणामध्ये बाहेर कामानिमित्त गेलेली होती. महिलेच्या दोन्ही मुली मुली बाहेर खेळत होत्या. आरोपीच्या मनात पत्नीचा खून करण्याचा बेत असल्यामुळे त्याने तिच्या घरात एकटेपणाचा फायदा घेऊन तिच्यावर चाकूने आठ वार करून तिचा खून केला व दोन्ही मुलींना घेऊन समोर असलेल्या संगम तलावामध्ये पुढे घेतले. मात्र त्यांना वाचवण्यात नागरिकांना यश आले. पोलिसांनी आरोपी याला अटक करून जिल्हा सत्र न्यायालय BULDHANA येथे आरोपीविरुद्ध खटला सुरू झाला. जिल्हा सत्र न्यायालयाने आरोपी याला जन्मठेपेची शिक्षा व सोळा हजार पाचशे रुपयाचा दंड ठोठावला आहे.
दिनांक नऊ आठ दोन हजार एकवीस रोजी BULDHANA येथील त्रिशरण चौकाजवळ असलेल्या जगदंबा नगरामध्ये आरोपी गजानन विश्वनाथ जाधव याने चारित्र्यावर संशय घेऊन त्याची पत्नी हिचा चाकूने निर्घृण खून केला होता. त्या प्रकरणी दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर सरकार पक्षाने दोष सिद्ध होण्याच्या दृष्टिकोनातून एकूण पंधरा साक्षीदार तपासलेले आहेत. त्यामध्ये शेजारी राहणाऱ्या दोन लेडीज आणि दोन जेंट्स यांची साक्ष अतिशय महत्त्वाची ठरलेली आहे. त्याचप्रमाणे घटनास्थळावर दोन चाकू मिळून आले होते. त्या चाकूवरील फिंगरप्रिंट घेण्यात आल्या होत्या. फिंगरप्रिंट एक्सपर्ट यांनी दिलेला पुरावासुद्धा अतिशय महत्त्वाचा ठरलेला आहे. अशा प्रकारे जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक दोन यांनी आज एक महत्त्वपूर्ण निकाल दिलेला असून सदर निकालामध्ये भादवीचे कलम तीनशे दोन, तीनशे सात, चारशे अठ्ठ्याण्णव अ तसेच आर्म ॲक्टचे कलम चार व पंचवीसनुसार आरोपीस दोषी ठरवण्यात आलेले आहे. ह्यामध्ये आरोपीस भादवीचे कलम तीनशे दो दोननुसार जन्मठेपेची शिक्षा, आरोपीस भादवीचे कलम तीनशे सातनुसार सुद्धा जन्मठेपेची शिक्षा, भादवीचे कलम चारशे अठ्ठ्याण्णव अनुसार तीन वर्ष शिक्षा, तर आर्म ॲक्टचे कलम चार व पंचवीसनुसार आरोपीस सहा महिन्याची शिक्षा व एकूण सर्व गुन्ह्यांमध्ये सोळा हजार पाचशे रुपये दंड कोर्टाने ठोठावलेला आहे. सदरचा दंड हा ज्या पीडिता आहेत त्या पीडिते पीडितेच्या जे मुली आहेत, मयताच्या ज्या मुली आहेत त्या मुलींना देण्याचा आदेश विद्यमान न्यायालयाने केलेला आहे.
यात तीनशे सात कसे काय लागलेली आहे?
तीनशे सात ह्यामध्ये अशी लागलेली आहे की चारित्र्यावर संशय घेऊन गजानन जाधव याने त्याच्या पत्नीचा खून केला. त्याच्या पत्नीचा खून केल्यानंतर दोन्ही मुली ज्या घराबाहेर खेळत होत्या त्या दोन्ही मुलींना कडेवर घेऊन तो संगम तलावावर निघून गेला. संगम तलावावर निघून गेल्यानंतर गेल्यानंतर त्याने दोन्ही मुलीसह संगम तलावामध्ये उडी घेतली. उडी घेऊन दोन्ही मुलींना जीवे मारण्याचा प्रयत्न केला आणि स्वतःसुद्धा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारे त्याच्या विरुद्ध भादवीच्या कलम तीनशे सातनुसार सुद्धा गुन्हा सिद्ध झालेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा आरोपीस जन्मठेपेची शिक्षा विद्यमान न्यायालयाने ठोठावलेली आहे.
Loknayak news.